राज्यामध्ये सर्वत्र विधानसभेचे वारे वाहू लागल्याने अनेक मातब्बर नेत्यांनी उमेदवारीसाठी विविध पक्षांमध्ये कंबर कसली आहे. त्याचबरोबर satara जावळी विधानसभा मतदारसंघासाठी अनेक पक्षातील नेते इच्छुक असून मराठा समाजाचे नेते माननीय मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रात मराठा आरक्षणाबाबत सरकारने निर्णय न घेतल्यास सर्वत्र उमेदवार देऊन विधानसभेची निवडणूक लढवण्याचे संकेत दिले होते. या अनुषंगाने satara जावली मतदारसंघातून रानगेघर गावचे सुपुत्र अनिल करंदकर पाटील यांनी आपला इच्छुक अर्ज माननीय मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सादर केला आहे. satara जावळी मतदारसंघात मोठा जनसंपर्क असलेले ज्येष्ठ पत्रकार अनिल करंदकर हे विधानसभेच्या मैदानात उतरल्यास त्याचा मोठा फटका इतर पक्षांनाही बसू शकतो असा विश्वास तालुक्यातील मराठा कार्यकर्त्यांना वाटत आहे. अनिल करंदकर यांनी satara जिल्ह्यात अखिल भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातून जिल्ह्यात आपला जनसंपर्क वाढवला आहे. त्याचबरोबर युवा ग्रामीण पत्रकार संघात अनिल करंदकर हे राज्य कार्याध्यक्ष म्हणून काम करत आहेत. सर्वसामान्यांच्या प्रश्नांवर त्यांनी नेहमी सडेतोड लिखाण करून अनेक प्रश्न सोडवले आहेत. पत्रकार तसेच सामाजिक प्रश्नांची जाणीव असणारे अनिल करंदकर यांनी आपला इच्छुक अर्ज माननीय जरांगे पाटील यांच्याकडे सादर केला असून satara जावली मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी तयारी दर्शवली आहे. मराठा समाजाला आरक्षण न मिळाल्यास समाजाच्या वतीने मी उमेदवारी अर्ज दाखल करून वरिष्ठांच्या आदेशानुसार समाजासाठी काम करेन अशी इच्छा यावेळी अनिल करंदकर यांनी व्यक्त केली. News Marathi Live प्रतिनिधी जितीन वेंदे, जावली.